बांधवांनो, आता सद्यस्थितीत बऱ्याच ठिकाणी ऊसाची लेबरच्या साहाय्यानं तोडणी झालेली आहे किंवा काही ठिकाणी हार्वेस्टरच्या साहाय्यानं तोडणी झालेली आहे. आता जो हा जो काही प्लॉट आहे तो V S I आठ हजार पाच या व्हेरायटीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमधला ऊस जो आहे तो हार्वेस्टरच्या साहाय्याने तोडलेला. तर ऊस तुटून गेल्याच्या नंतर या शेतकरी महोदयांनी पाचट जे आहे ते जाळलेलं नाहीये. तर मग पाचट न जाळता आपल्याला पुढं कसं व्यवस्थापन आपण करू शकतो, खत कसं देऊ शकतो, बागला फोडून ह्या पाचटावर माती आणून त्याचं लवकरात लवकर डिकम्पोजिशन झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा ह्या शेतकऱ्यांच्या काय प्रॅक्टिसेस आहेत तर त्या ज्या आहेत त्या आपण जाणून घेऊ. तर साहेब तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव वसंत मारुतीराव आसबे.
हे आजबे साहेबांचा प्लॉट आहे आणि शेताची निगराणी जी आहे ते हे महोदय करतात. तुमचं काय नाव?
मंगेश महादेव शिंदे.
शिंदे साहेब, आता तुमचं हे तुटल्याच्या नंतर हार्वेस्टरच्या साह्यानं तुम्ही कशा पद्धतीने ह्या पाचटाचं नियोजन केलं?
या पाचटीचं हार्वेस्ट जेव्हा कटिंग झाली तेव्हा आपण याला एक युरिया आणि सुपर,
हा बर, युरियाचे किती पोते?
दोन
युरियाचे दोन पोते, एकरी
एकरी का?
हं, कर
दोन पोते आणि
एकरी दोन पोते युरिया. हा,
दोन दोन पोते सुपर.
सुपरचे दोन पोते.
सिंगल सुपर फॉस्फेटचे दोन पोते. युरियाचं पंचेचाळीस किलोचं होतं का पन्नास किलोचं होतं पोत?
पन्नास पन्नास
पन्नास किलोचं. बर, असे दोन दोन पोते एकत्रित केले आणि
हम्म
स्प्रेडिंग केलं.
स्प्रेडिंग केलं. मग ही स्प्रेडिंग ह्या फक्त भोंडावर केली का ह्या पाचटावर पण केली?
सर्व सर्व
सर्व सर्व सर्व.
सगळ्याच रानामध्ये फेकून दिलं. ओके, त्याच्यानंतर काय केलं?
नंतर एक आठ दहा दिवस वाळू दिलं.
वाळू दिलं, पण पाणी दिलं का नाही ह्याला?
हा, एक स्प्रिंकलरचा हा खत खत टाकल्यानंतर एक पाणी दिलं स्प्रिंकलरनं.
खत टाकल्यास? हा, स्प्रिंकलरनं पाणी दिलं लगेच खत टाकल्याच्या नंतर.
हम्म हा खत टाकल्यानंतर लगेच, आणि नंतर काही दिवस त्याला जरा थोडं वापसावर येऊ दिलं आणि नंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने ह्याच्या बगला वगैरे सगळ्या फोडून पाचटीवर माती आणण्याचं काम केलं.
बर, हा बर, आणण्यासाठी काय केलं?
बगला फोडल्या ह्याचा ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
बगला पडल्या, बारकं ट्रॅक्टर घातलं जायचं.
बारका ट्रॅक्टरनं
किती सरी, किती फुटाची सरी आहे तुमची?
पाच.
पाच फुटाची सरी.
पाच फुटाची सरी आहे. आणि मग त्याचं ट्रॅक्टर व्यवस्थित बगला फोडायचं चाललं ना?
हा व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
एकरी किती खर्च आला बगला फोडायला?
दीड हजार रुपये एकर.
दीड हजार रुपये खर्च तुम्हाला लागला. बर, तर काय तुमचं काय मत आहे, हे पाचट ठेवल्यानं कसं काय म्हणजे पुढं काय फायदा होईल या पाचटाचा?
त्याला कंपोस्ट भेटायला ना जमिनीला.
बरोबर आहे.
हम्म.
कुजण्याची प्रक्रिया
प- आणि ऑर्गॅनिक मॅटर भरपूर आहे याच्यामध्ये.
बरोबर आहे.
हम्म.
बर, आणि तणाला वगैरे काही परिणाम होईल का
तर वाढतच नाही ना याच्या पाचट आच्छादन असल्या असं राहिलं.
आच्छादन राहिल्यामुळे? बरोबर आहे.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, जसं ह्या शेतकरी महोदयांनी हा प्रयोग केलेला आहे या पद्धतीने सुद्धा आपण जे आहे ते सगळं पाचट जे आहे ते आपल्या शेतामध्येच ठेवावं आणि पाचटापासून उत्कृष्ट खत जे आहे ते ह्या जमिनीला उपलब्ध करून घ्या. आता पुढचं काय नियोजन आहे, इथं काय करायचंय?
पा- हे पाचट याच्यावर रोटर मारायचे.
ह्याच्यावर
हो, त्याच्या
हम्म छोटा
छोटं रोटर.
छोटं रोटर मारून हे पाचट भुगा होणार,
रोटर.
बर,
आणि नंतर पुन्हा
ते मातीमध्ये मिक्स होणार.
बरोबर,
मातीमध्ये मिक्स झाल्यानंतर पुन्हा माती लावणार.
हां.
ओके, चालेल, ठीक आहे.